तर हॅलो मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हा सर्वांसाठी एक खास अशी बाहीची cutting घेऊन आलेली आहे. तर खूप छान पद्धतीने मी तुम्हाला cutting दाखवणार आहे. तुमची बाही कधीच कमी पडणार नाही किंवा घट्ट होणार नाही किंवा काखेत कधीच जास्त फिटिंग होणार नाही आणि कधीच चुन्या वगैरे पडणार नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने cutting करा. बाहीची cutting एकदम परफेक्ट मेथडने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, मी पेपर डबल फोल्ड घेतलेला आहे. तर आपल्याला इथे बघा 10 इंचाची बाही तयार करायची आहे. तर इथे मी 10 इंच घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. असं करून आपण 11 इंच घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे मी 11 इंच याची बाही लांबी घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपलं जे पण आर्मोल आहे, जसं की आपली छाती आहे 32 इंच, तर आपल्याला आर्मोल तिथे घ्यायचं आहे 5.5 इंच. तर मी इथे बघू शकता तुम्ही 5.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला 2 इंच एक्स्ट्राचं शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर आपण हे ड्रॉ करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा 5.5 इंच मी घेतलं आर्मोल आणि 2 इंच मी त्याच्यात ॲड केलेलं आहे. असं करून आपले 7.5 इंच मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जी आपली बाहीची फिटिंग आहे दंडघेर 5.5 इंच आणि त्याच्यात मी नाही सॉरी 5 इंच आहे आणि त्याच्यात मी 2 इंच घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर तर इथे बघू शकता आपण 5 इंच दंडघेर घेतले आहे आणि त्याच्यात आपण 2 इंच एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन असं करून आपण 7 इंच घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक बॉक्स तयार करायचा आहे. इथे तुम्ही नेमकं असंच बॉक्स तयार करून घेऊ शकता किंवा मेजरमेंटने पण तुम्ही आधीच आकार देऊ शकता. तर मी इथे तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला इकडनं दाखवत आहे. तर बघा आपल्याला याची 2.5 इंच आपल्याला बाहीमध्ये कमी करायचं आहे इकडच्या साईडने, म्हणजे आपली कॅप हाईट पण आपोआप निघेल इकडच्या साईडने. तर मी इकडनं 2.5 इंच कमी केलेलं आहे बाहीमध्ये. जिकडनं आपला आर्मोल असतो, फिटिंग लावतो आपण बाहीला, तिकडच्या साईडने आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला इकडनं एक तिरकी लाईन मारायची आहे बाहीला. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही कॅप हाईट आपली किती निघालेली आहे, 8.25 इंच. तर इथे बघू शकता आपल्याला जे काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत ते आपल्याला फॉलो करायचे आहे. तर तुम्ही इथे लक्षपूर्वक बघा, मी इकडनं 2.5 इंच कमी केलेलं आहे. मेजरमेंट जसं जसं असेल छाती किंवा जेवढं पण माप असेल कमी जास्त त्याच्याप्रमाणे आपल्याला इकडनं आर्मोल आणि एक्स्ट्राचं जे आपलं शिलाई मार्जिन असतं ते घ्यावं लागतं. तर बघा मी इकडच्या साईडने वरच्या साईडने जिकडनं आपण गोल आकार देतो बाहीला तिकडनं मी 1 इंच वरती आखून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बाहीला असं राऊंड शेप दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आता इकडनं आपल्याला एक तिरकी लाईन मारायची आहे बाहीला, या पद्धतीने लाईन जोडून घ्यायची आहे आणि इकडनं आपल्याला अजून एक्स्ट्राचं 1 इंच घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की आपली बाही कमी होणार नाही. तर इकडनं पण आपल्याला एक अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही फिटिंग कराल तेव्हा तुम्ही तुमचं माप जे आहे ते तुम्ही आखून घ्या आणि त्याच्यानंतर चॉकने आखून घ्या, त्यानंतर तुम्ही वरतून शिलाई मारा. तर इकडनं बघा आपल्याला जे आपलं फ्रंट पार्टचा आर्मोल असतो खोल भाग, तिकडनं आपल्याला 0.75 इंचावरती आपल्याला आर्मोलचा शेप द्यायचा आहे आणि या पद्धतीने माशासारखं आकार द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मी या पद्धतीने बाहीची कटिंग करून घेत आहे. काही आपल्याला टिप्स आणि ट्रिप्स फॉलो करायचे आहेत तर तुम्ही इथे बघू शकता, तुमची बाही कधीच बिघडणार नाही आणि एकदम परफेक्ट शेपमध्ये तुमची बाही कटिंग होणार आहे. तुम्ही आधीच बाहीला शिलाई मारून जोडू शकता किंवा नंतरही तुम्ही असं जोडू शकता. तर तुम्हाला मी तुमचे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर झाले असतील तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण कटिंग केलेली आहे बाही. जर का तुम्हाला अजून काही शिकायचं असेल ब्लाऊज वगैरे किंवा काहीतरी शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की जॉईन करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकनला पण नक्की प्रेस करा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर बघा या पद्धतीने मी कटिंग केलेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.